nagpurच्या यशोधरा नगर पोलिसांनी गोमांसानं भरलेला आयशरचा फिल्मी स्टाईलनं पाठलाग केला आणि तो पकडला. गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ऑटोमोटिव्ह चौकाजवळ ही कारवाई केली. या कारवाई दरम्यान दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. एका आयशर ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात गोमांसाची तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती यशोधरा नगर पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी मंगळवारी रात्री ऑटोमोटिव्ह चौकात सापळा रचून हा संशयास्पद ट्रक पकडण्याचा प्रयत्न केला. ट्रक चालक शेख मेहबूब शेख मुश्ताक याला पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र ट्रक चालकानं ट्रकसह पळ काढला. दरम्यान पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून ट्रक पकडला. ट्रकमधून 8 टन गोमांस जप्त करण्यात आलं, तर मांसाचे नमुने घेऊन ते चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. दरम्यान पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली. हे गोमांस गड्डा नावाच्या तस्करानं कामठीतून पाठवलं होतं.
यानी ये जो गोमांस है या नहीं है वो अभी चेक करने के लिए भेज रहे हैं। ड्राइवर और कंडक्टर ने तो बताया है कि वो गोमांस है, और उसके बाद कहाँ से लाए हैं, कहाँ पे ये वो आए, उसके आगे की जांच जारी है। तो इसमें मांस करीब 8 टन के आसपास है। 8 टन का मांस 8 लाख रुपए और गाड़ी आयशर गाड़ी 20 लाख, ऐसा 28 लाख का माल मुद्देमाल जब्त हुआ है। ये कार्रवाई बेदुलकर जो यहाँ के इंचार्ज है बेदुलकर साहब, उनके मार्गदर्शन में उनका डीबी पथक और इन्होंने कार्रवाई की है।